नमस्कार, MK न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. क्रिएटिव्ह टॅलेंट समर कॅम्पचा उत्साही समारोप, बालकांनी सादर केल्या बहरदार कला. नगर शहरातील सावेडी उपनगरामध्ये गेल्या 15 वर्षापासून स्नेहालयाचा उडान प्रकल्प आणि युवा सोशल सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आयोजित केला जाणारा क्रिएटिव्ह टॅलेंट समर कॅम्प यंदाही 2025मध्ये उत्साहात पार पडला. सावेडी उपनगरासह शहरातील विविध भागातील बालकांनी या 11 दिवसाच्या कॅम्पमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या समर कॅम्पचा समारोप सोहळा चेतना लॉन येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी बाळासाहेब पवार, आकाश त्र्यंबके, विजय साबळे, प्रवीण कदम, महेश सूर्यवंशी, संदीप क्षीरसागर, नितीन वावरे, गौरव राऊत, योगीराज धामणे, माजी नगरसेवक विनीत पाऊलबुद्धे, रुपालीताई वावरे, भाऊसाहेब गोंधळी, विनोद सापा, तन्वी मांढरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब देशमुख यांच्या संकल्पनेतून वृक्ष संवर्धन आणि प्लास्टिक मुक्त भारत या विषयावर आधारित ’गणपती बाप्पा मोरया’ ही प्रभावी एकांकिका सादर करण्यात आली. याशिवाय स्नेहालय संस्थेच्या विद्यार्थ्यांनी संगीता सानप यांच्या मार्गदर्शनाखाली नाट्य प्रयोगही सादर केला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी देविदास गुंडा, भाऊसाहेब बडे, राजेंद्र नागुल, ओम दोता, संदीप करोलिया, भाऊसाहेब गोंधळी, रेश्मा पवने, जगदीश सांगळे, समीक्षा रचा, प्रज्ञा आष्टेकर, श्वेता जाधव, साक्षी जाधव, समर्थ खोमने, शिवम गायकवाड, राजवीर कुडिया यांनी विशेष मेहनत घेतली. गेल्या 10 वर्षापासून या कॅम्पचे सातत्याने आयोजन करणारे आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले योगेश पिंपळे यांचे विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन लाभले. समर कॅम्पमधून बालकांच्या कलागुणांना बहर मिळाल्याने पालक आणि उपस्थित मान्यवरांनी आयोजकांचे मनपूर्वक कौतुक केले. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
श्री बाळासाहेब देशमुख, गणपती व मूषकराज.
गणपती.
या ग बायानो धावा, आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला.
तर या कार्यक्रमाला आपल्या.
अशा पद्धतीचं काम करत असताना खऱ्या अर्थानं आपला जो काही समर कॅम्प आहे, हा या समर कॅम्पच्या माध्यमातून योगेश पिंपळे आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो.
म्हणलं आता सर, मॅडम म्हणलं आता हे सगळं झालं, आता करायचं काय बुवा? पण म्हणलं चला बुवा, आता लहान पोर आहेत सगळे, पुरुष झाले, महिला भगिनी झाली, आता म्हणलं मग आता लहान मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी मोटू पतलू माहिती आहे ना? मोटू पतलू माहिती का सगळ्यांना? वर हात करा बरं. ते बोलके भावले बोलतात बघा, माहिती आहे सगळ्यांना? नक्की का? काही काहींना माहीत नाही काय नो. तर ते बोलतात कुठं? ते आमच्यासारखे जे व्हॉइस ओव्हर करणारे माणसं असतात.
सच्ची मैंने जान गवाई है, नची नची कोयलों पे रात बिताई है। अखियों की नींद मैंने फूकों से उड़ा दी, गिन गिन तारे मैंने उंगली जलाई है।
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.